नमस्कार न्यूज 21 वाकंदूर मी यशस्वी साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा उपक्रमाचा दुसरा टप्पा इटानेतील शिवाजी विद्यालय सलग दुसऱ्यांदा तालुक्यात प्रथम जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात खाजगी शाळांचा गटात तालुक्यातील शिवाजी विद्यालयाने सलग आणि आता या शाळेची मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे त्याबद्दल सर्वत्र शाळेचे वयतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे कौतुक केले जात आहे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विविध निकषांच्या आधारावर स्पर्धा घेतली जात आहे या स्पर्धेदरम्यान केंद्रानिहाय शाळेची स्पर्धा घेण्यात आली यात लाखांदूर पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या मोहरणा केंद्रातील इटान येथील शिवाजी विद्यालयाचा खाजगी शाळांमधून प्रथम क्रमांक आला होता त्यामुळे या शाळेची सदर उपक्रमाअंतर्गत तालुकास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली होती त्यानंतर लाखांडूरचे गट चेटुले साधन व्यक्ती वंदना भोवते चौरे मॅडम मूलचंद गहाणे कावडे या सर्वांनी विविध निकषांच्या आधारे सर्व बाबींची प्रत्यक्ष पाहणी केली त्यानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या दुसऱ्या टप्प्यात तालुका स्तरीय स्पर्धेत तालुक्यातील सहा केंद्रातील सहा खाजगी शाळांपैकी इटाणीतील शिवाजी विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला असून या शाळेची याच उपक्रमांतर्गत जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे ग्रामीण परिसरातील शाळेची जिल्हास्तरीय स्पर्धेकरिता निवड झाल्याबद्दल परिसरातील पालकवर्ग आणि संपूर्ण तालुक्यातून अभिनंदन केले जात आहे भाग अ पायाभूत सोयी सुविधा भाग ब शासन ध्येय धोरण अंमलबजावणी भाग क शैक्षणिक संपादनूक या मुद्द्यांच्या आधारे निरीक्षक चमूकडून पीपीटी व पीडीएफ फाईलच्या माध्यमातून आणि प्रत्यक्ष शाळेची तपासणी करण्यात आली विद्यार्थी मंत्रिमंडळाची बैठक घेऊन विद्यार्थ्यांशी चर्चा केली निसर्गाच्या सानिध्यात प्रदूषण मुक्त पर्यावरणाच्या छायेत असणाऱ्या आणि भव्य पटांगण तसेच प्रबोधनात्मक सुविचार चित्रांनी लक्ष वेधून घेणारी संरक्षण भिंत आणि आकर्षक अशी प्रशस्त शालेय इमारत तसेच निपुण आणि बोलके विद्यार्थी शिक्षकाच्या मदतीने केलेली सुंदर अशी वर्गस जावत या सर्वांचे झाले सर्व खेळाडूंना सहभाग घेता यावा या दृष्टीने क्रीडा महोत्सव या उपक्रमात कौतुकास्पद ठरले मासिक पाळी व्यवस्थापन आणि सुरक्षित स्पर्श व असुरक्षित स्पर्श आणि सत्यनिष्ठा या दोन्ही उपक्रम संबंधात शाळेने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून वर्तमानपत्र आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून सदर उपक्रमाची जनजागृती आणि कौतुक झाले ला पैकी एकवीस विद्यार्थी उत्तीर्ण होऊन दोन विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले शिवाय बारा विद्यार्थी सारथी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले अशा सर्व बाबींमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल चमूकडून समाधान व्यक्त केले गेले इटान येथील शिवाजी विद्यालय आणि मुख्यमंत्री माजी शाळा सुंदर शाळे या उपक्रमांतर्गत केंद्रात तालुक्यात प्रथम क्रमांकाचा मान पटकावून आता या शाळेची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे या यशासाठी शाळेचे मुख्याध्यापक रामदास बेदरे सहायक शिक्षक प्रकाश कावडे ढाकेश्वर राऊत कुमारी सुजाता कानेकर माधव मेश्राम केशव शहारे मनोज खंडाईत खोमराज हेडाऊ दुर्योधन मडावी लिपी ज्ञानेश्वर राऊत परिचर निवृत्तीप्रधान व्यंकटेश मिश्राम मदतनीस जगदीश ढोरे मनीषा ढोरे शशिकला मिश्राम तसेच पालक व विद्यार्थी मोलाचे सहकार्य लाभले